नमस्कार मित्रांनो, जय हिंद. जर तुम्ही वाहन चालक प्रशिक्षण घेऊ इच्छिता तर अत्यंत महत्त्वाचा एक व्हिडिओ आहे मित्रांनो तुमच्यासाठी. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बघूया कोणती अपडेट आहे. बघा, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी, महाराष्ट्र शासनाची एक स्वायत्त संस्था आहे मित्रांनो. हे यामध्ये दिलेलं आहे बघा, वाहन चालक प्रशिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी सुवर्णसंधी. तर बघा, सदर प्रशिक्षण कार्यक्रम हा जो आहे हा केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाअंतर्गत आहे. रस्ता सुरक्षा उपक्रमाअंतर्गत असलेल्या IDTIR Pune या केंद्र शासनाच्या संस्थेमार्फत राबवण्यात येणार आहे. सदर प्रशिक्षण कार्यक्रम ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिनांक 10 जानेवारी 2025 ते संकेतस्थळावर तर तुम्ही वेबसाईट चेक करू शकता. यामध्ये दिला आहे मित्रांनो, सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम विकास कार्यक्रमाविषयी भविष्यात कोणतीही माहिती सूचना उपरोक्त लिंकवरच दिली जाईल. वृत्तपत्रात जाहिरात दिली जाणार नाही. उमेदवारांनी सारथीच्या उपरोक्त संकेतस्थळावर सूचना फलक पाहावे. बघा, यामध्ये दिलेला आहे अशोक काकडे, भारतीय प्रशासकीय सेवा व्यवस्थापकीय संचालक, सारथी, पुणे. तर बघा मित्रांनो, तुमचं वय जर 20 ते 45 वयोगटातील असेल तर अशा 1500 उमेदवारांना 30 दिवसाचे निशुल्क लाईट मोटर व्हेकल म्हणजेच LMV व हेवी ट्रान्सपोर्ट व्हेकल HMV कौशल्य विकास प्रशिक्षणकरिता लक्षित गटातील पात्र व इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. प्रशिक्षणार्थी उमेदवारांना 10,000 विद्यावेतन देणार आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रामधील रहिवासी वगळून, म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या उमेदवारांना यामध्ये अर्ज करता येणार नाही. तर बघा, यामध्ये दिलेलं आहे, सारथी संस्थेमार्फत सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहनचालक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम अंतर्गत मराठा कुणबी, मराठा कुणबी व मराठा कुणबी मराठा या सारथीच्या लक्षित गटाच्या 20 ते 45 वयोगटातील 1500 उमेदवारांना 30 दिवसाचे निशुल्क लाईट प्रशिक्षण दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट आहे. बघा, पत्ता दिलेला आहे गोपाळ गणेश आगरकर रोड, पुणे. वेबसाईट आहे त्यांची ww.sarthimaharashtra.gov.in. दूरध्वनी क्रमांक पण दिलेला आहे मित्रांनो. तर बघा, सदर वेबसाईट दिलेली आहे संकेतस्थळावरती, तुम्ही जाऊन पूर्ण जाहिरात ही बघू शकता, अपडेट जे पण आहे. ठीक आहे, आपल्याकडे हे पत्र होतं, याद्वारे आपण तुम्हाला माहिती दिली. तर जे इच्छुक उमेदवार असेल, जर तुमच्या वय 20 ते 45 गटात असेल तर नक्की याचा फायदा घ्या. तुम्हाला विद्यावेतन पण देणार आहे 10,000 आणि 1500 उमेदवार म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणात संख्या आहे, तर नक्कीच तुमचा नंबर लागून जाईल. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असली तर. धन्यवाद, जय हिंद.